चौदा. श्री रवींद्र दगडू पाटील आमदार. आमदार आमदार श्री रवींद्र दगडू पाटील. श्री रवींद्र दगडू पाटील हे या आमदारांचा जन्म पंधरा ऑगस्ट एकोणीसशे पन्नासला रावे, तालुका पेण, जिल्हा रायगड येथे झाला. त्यांचं शिक्षण एस वाय बी ए झालेलं असून त्यांना मराठी, हिंदी व इंग हिंदी व इंग्रजी या भाषा येतात. श्रीमती कौशल्या या त्यांच्या पत्नी असून त्यांना चार मुलं आहेत. व्यवसाय शेती, समाजकार्य, राजकीय क्षेत्र आणि भारतीय जनता पक्षाचे एकशे एक्क्याण्णव पेण, जिल्हा रायगड या मतदारसंघातून ते निवडून येतात. सन एकोणीसशे शहात्तरला पेण खरेदी विक्री संघाचे ते सदस्य होते शहात्तरला. एकोणीसशे नव्वदला पेण पाटणेश्वर को-ऑप बँक लिमिटेडचे ते संस्थापक आहेत. त्यानंतर महाराष्ट्र कृषी उद्योग विकास महामंडळाचे दोन हजारला ते संचालक होते. त्यानंतर काँग्रेस पक्षाचे एकोणीसशे सत्तरला सदस्य आणि एकोणीसशे शहाण्णवला सरचिटणीस व एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार चारमध्ये रायगड जिल्हा काँग्रेस कमिटीचे ते अध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलेले आहे. त्यानंतर दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीसला महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे ते उपाध्यक्ष होते आणि दोन हजार एकोणीसपासून, सप्टेंबर दोन हजार एकोणीसपासून भारतीय जनता पक्षाचं कार्य ते करतायत. म्हणजे त्यानंतर एकोणीसशे सत्त्याण्णवला जिल्हा परिषद रायगडचे ते सदस्य होते. दोन हजार चारला महाराष्ट्र विधानसभेचे दोन हजार नऊला सदस्य होते आणि दोन हजार चार ते दोन हजार आठ नोव्हेंबरला सार्वजनिक बांधकाम, वने, पर्यावरण व आदिवासी विकास खात्याचे ते राज्यमंत्री होते आणि डिसेंबर दोन हजार आठ ते नोव्हेंबर दोन हजार नऊला पशुसंवर्धन, दुग्ध विकास व मत्स्य व्यवसायाचे मंत्री म्हणूनही त्यांनी काम केले आणि ऑक्टोबर दोन हजार एकोणीसमध्ये महाराष्ट्र विधानसभेवर त्यांची फेरनिवड झाली. त्यांना वाचन व सामाजिक कार्य आहे त्यांचं आणि मुक्काम पोस्ट रावे, तालुका पेण, जिल्हा रायगड येथे त्यांचं निवासस्थान असून वैकुंठ निवास, शिक्षक सोसायटी, अंतोरादे रोड, पेण, जिल्हा रायगड येथे त्यांचं निवासस्थान आहे आणि कार्यालय देखील आहे. तर यांनी एक चांगल्या पद्धतीचं काम केलेलं आहे. आता दोन हजार एकोणीसला जे न निवडणूक झाली, त्यांनी काँग्रेस पक्ष सोडला आणि ते भारतीय जनता पक्षाचं म मध्ये सामील झाले. त्यावेळेस दोन हजार ह्या एक्क्याण्णव एकशे एक्क्याण्णव पेण मतदारसंघामध्ये एकूण मतदान झालं दोन लाख पंधरा हजार नऊशे सव्वीस आणि पैकी भारतीय जनता पक्षाच्या श्री रवींद्र दगडू पाटील आमदार यांना एक लाख बारा हजार तीनशे ऐंशी इतकी मतं मिळाली. त्यानंतर शेतकरी कामगार पक्षचे धैर्यशील पाटील यांना अठ्ठ्याऐंशी हजार तीनशे एकोणतीस इतकी मतं मिळाली. त्यानंतर नोटाला तिसऱ्या क्रमांक दोन हजार चारशे त्र्याहत्तर इतकी मतं मिळाली. आणि भारतीय श्रीमती नंदा म्हात्रे ज्या होत्या भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या, त्यांना दोन हजार तीनशे तीस इतकी मतं मिळाली. आणि अपक्ष श्री रवी पाटील होते त्यांना एक हजार पाचशे एकसष्ट इतकी मतं मिळाली. तर दोन लाख पंधरा हजार नऊशे सव्वीस मतापैकी एक लाख बारा हजार तीनशे ऐंशी इतकी मतं मिळाली. म्हणजे एक लाख तीन हजार इत इतकीच मतं त्यांच्या विरोधात गेलेली आहेत. बाकीची जी मतं आहेत ती त्यांना मिळवलेली आहे. तर त्यांचं कार्य देखील चांगल्या पद्धतीचं आहे आणि ते परत निवडून येण्याची शक्यता पण आता वाढलेली आहे. कारण भारतीय जनता जनता पक्षाला आता यावेळेस दोन पक्ष दोन पक्ष फुटीनंतर येऊन मिळालेले, एक शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादीचा अजित पवार गट, हे दोन पक्ष राष्ट्र भाजपला जाऊ येऊन मिळाले आणि त्यांची एक महायुती झालेली आहे. त्यामुळं या दोन पक्षाचं बळही या रवींद्र पाटील रवींद्र दगडू पाटील यांना मिळणार आहे. त्यामुळं आता असं काही नाही आहे की या मतदारसंघामध्ये निवडणूक होईल आणि कोण निवडून येईल हे सांगता येणार नाही. <clears throat> या निवडणुकीमध्ये या रवींद्र पाटील यांना जास्तीत जास्त निवडून येण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. पण येथे एक दुसरा महत्त्वाचा प्रश्न असा होणार की येथे उमेदवारांना एकंदरीत आमदारांना केलेलं कार्य कशा पद्धतीचं आहे हा एक महत्त्वाचा घटक या निव दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये गृहीत धरला जाणार असून त्या कार्याचं जे मतदान होईल ते या उमेदवाराला तारू शकतं. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा कार्यकर्ते सांभाळण्याचा प्रश्न, कारण तीन पक्षाचे कार्यकर्त्यांचे रुसवे फुगवे, त्यानंतर प्रत्येक कार्यकर्त्यांचं वेगवेगळ्याचे आशा आकांक्षा किंवा मागण्या त्या सगळ्या सांभाळणं हा एक महत्त्वाचा भाग यामध्ये आहे. तसेच एक दुसरं महत्त्वाचं की या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये प्रचारासाठी आडमाप किंवा अमाप इतका खर्च करावा लागणार आहे. खर्चावर कोणतंही नियंत्रण जर नसेल तर तो त्या उमेदवाराला जिंकण्याची शक्यता येथे निर्माण झालेली आहे. कारण येथे ज्या सरकारी योजना आहेत त्या सरकारी योजनाबरोबर आहे लोक आता पैशाला जास्त बघतात की कोणाकडं कोण पैशावाले आहेत, कोणाकडे जास्त पैसे आहेत आणि कोण कशा पद्धतीचं निवडणूक प्रचार करतो, प्रचारावर किती खर्च करतो, त्यावर देखील या निवडणुकीचं यश अवलंबून आहे. आता आमचं हे A T M new world channel किंवा राजसत्ता सहा सात आठ हे चॅनल हे महाराष्ट्रातील सर्व आमदार, सर्व मंत्री, सर्व खासदार आणि सर्व जे राजकीय नेते पुढारी अगदी तालुका पातळीवरून ते राष्ट्रीय पातळीवरूनचे जे का कोण असतील की मग ते राज्यपाल असोत, महाराष्ट्रातून एक राजस्थानमध्ये गेलेले हरिभाऊ बागडे किंवा एक समस्तीपूरच्या खासदार असतील किंवा इतर कुठलेही काश्मीर असो किंवा इकडं कर्नाटक असो किंवा आंध्र असो, महाराष्ट्रातील जे लोक असतील, जे विविध प्रकारामध्ये गेलेले असतील, त्या सर्वांची माहिती, परिचय आणि त्या संदर्भातलं एक विश्लेषण आम्ही सादर करत असतो. त्यामुळं प्रत्येक मतदारसंघामध्ये कशा पद्धतीचं वातावरण आहे हे त्यामधून समजत असतं. म्हणून हे रवींद्र पाटील यांना शक्यता निवडून येण्याची निर्माण झालेली आहे आणि ती आता थोडंसं त्यांनी त्या त्या काळामध्ये जर एक व्यवस्थितपणे काम केलं, कारण महाराष्ट्रामध्ये भाजपने जे पन्नास पहिले फिक्स उमेदवार केले त्यामध्ये या रवींद्र पाटील यांचं नाव आहे आणि हे म्हणजे फिक्स निवडून येणारे सीट जे आहेत आणि उरलेली जी पंच्याहत्तर सीट आहेत त्यांच्यामध्ये ते थोडेसे वेगळ्या पद्धतीचे सीट आहेत, त्यांचा काही प्रश्न आहे ते येत नाही. म्हणून हे जे पाटील रवींद्र यांना निवडून येण्याची शक्यता खूप मोठी झाली आहे, परंतु त्यांना ती पथ्य पाळावी लागणार आहे की निवडणुकीमध्ये पक्षाचं दृष्टिकोनातून प्रचाराचं नियंत्रण कशा पद्धतीने करता येईल, कार्यकर्ते कसे सांभाळता येईल, निवडणुकीवर कशा पद्धतीने खर्च करता येईल किंवा प्रत्येक मतदारापर्यंत कशा पद्धतीने पोहोचता येईल, हे जर त्यांनी सांभाळलं तर ते शंभर टक्के निवडून येण्याची शक्यता झाली आहे. तर आमच्या या A T M new world चॅनलला, राजसत्ता सहा सात आठ चॅनलला, म्हणजे या या चॅनलचं हे डबल नाव झालेलं आहे, तर या चॅनलला एक सबस्क्राईब करा, शेअर करा, कॉमेंट करा तुमच्या या उमेदवाराविषयीचं आणि या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब हे जास्तीत जास्त प्रमाणामध्ये सबस्क्राईब करा.